क्रिसमस न्यू इयर आला की सगळे फ्रूट CAKE म्हणजेच प्लम केकला मिस करतात. आज आपण बिना अंड्याचा कुकरमध्ये भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सोबत हा CAKE बनवणार आहोत. चला तर मग केकच्या रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये आपल्याला ऑरेंज ज्यूस घ्यायचा आहे. हा ज्यूस मी घरीच काढलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तर इथे मी हिरवी किशमिश, अक्रोड, काळी किशमिश, बदाम, काजू, टुटी फ्रुटी, क्रॅनबेरी घेतलेली आहे. तर हे ड्रायफ्रूट्स आपल्याला या ज्यूसमध्ये टाकायचे आहेत. तुम्ही इथे टेट्रा पॅकमधला सुद्धा ज्यूस वापरू शकतात आणि याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीचे ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतात. आता आपल्याला हे ड्रायफ्रूट्स 1 ते 2 तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळसुद्धा ठेवू शकतात. मी इथे यांना 1 तासासाठी भिजून घेणार आहे. आता आपण कॅरमल सिरप बनवून घेऊया. त्याच्यासाठी साखर घ्यायची आहे आणि एका पॅनमध्ये आपल्याला ही साखर टाकून घ्यायची आणि हिला अशी ह्याच्यामध्ये पसरून घ्यायची. ह्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आता जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत हिला असंच राहू द्यायचं आणि ही प्रोसेस आपल्याला मंद आचेवरती करून घ्यायची आहे. इथे बघा साखर ब्राऊन ब्राऊन व्हायला लागलेली आहे. आता ह्याला मिक्स करत जायचं. इथे साखर बघा कॅरमलाइज झालेली आहे. आता इथे गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि आता गॅसची फ्लेम परत ऑन करून घ्यायची आणि याला आपल्याला एक उकळ काढून घ्यायची आहे. इथे आपलं सिरप जे आहे ते चांगलं उकळलेलं आहे. आता आपण इथे फ्लेम जी आहे ती बंद करून घ्यायची आणि याला थंड करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता भांडं आपण प्रीहीट करायला ठेवूया. तर ह्याच्यामध्ये मी मीठ घालते आहे आणि ह्याच्यामध्ये एखादी वाटी ठेवा किंवा स्टँड असेल तर तो स्टँड ठेवा. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती याला प्रीहीट करून घेऊया. इथे काही मी खडे मसाले घेतलेले आहेत. इलायची, जायफळ, लवंग, मिरी आणि दालचिनी हे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे आणि ह्याची आपल्याला अशी पावडर बनवून घ्यायची आहे. केकचं मिश्रण बनवण्यासाठी ह्या बाउलमध्ये तेल घ्यायचं. तेलऐवजी तुम्ही बटरचाही वापर करू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे कॅरेमल सिरप आपण बनवून घेतलेलं आहे ते घालायचं. याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स घालायचं आणि ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता मी ह्याच्यामध्ये ऑरेंजचं जे साल आहे ते किसून घालणार आहे. ह्याच्याने फ्लेवर खूप छान येतो. जे वरचं ऑरेंज कलरचं साल आहे तेच घ्यायचं आहे, आतमधला व्हाईट कलरचा पार्ट घ्यायचा नाही आहे. आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. आता एक चाळणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये मैदा घालायचा आहे, मिल्क पावडर, जे आपण मसाले वाटले होते ती पावडर घालायची, अद्रक पावडर आणि याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. हे बघा, चाळल्यामुळे जे जाडसर मसाल्याचे कण राहिलेले होते ते सगळे निघून गेलेले आहेत. आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे ड्रायफ्रूट भिजायला ठेवलेले होते ते चांगले नरम झालेले आहेत. आता आपण हे ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. या प्लम केकमध्ये ड्रायफ्रूटचा जास्त प्रमाणात वापर केला जातो. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. जेवढे साहित्य आपण इथे वापरले आहेत तेवढ्या साहित्यांमध्येच हे बॅटर तयार होतं. वरून दूध किंवा पाणी टाकायची गरज लागत नाही. जर लागली तर 1 किंवा 2 चम्मच तुम्ही इथे दूध किंवा पाण्याचा वापर करू शकता. हे आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे आणि बेकिंग सोडा हे सगळ्यात शेवटी घालायचं आणि ह्याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. फोल्ड अँड कट करत आपल्याला हे मिक्स करत जायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला लगेच केकच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. या भांड्यामध्ये मी CAKE बनवणार आहे, तर मी ह्याच्यामध्ये अगोदरपासूनच बटर पेपर लावलेला आहे. आता हे केकचं मिश्रण आपल्याला या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. आता याला 3 ते 4 वेळा असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यातले बबल्स जे आहे ते निघून जातील. आता ह्याच्यावरती जे ड्रायफ्रूट्स आपण ह्याच्यामध्ये घातलेले होते तेच आपल्याला घालायचे आहेत. आपल्याला इथे बॅटर जे आहे ते जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडं घट्टच ठेवायचं, नाहीतर काय होतील हे सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ते खाली निघून जातील. आता हे आपल्याला लगेच भांडं ज्या भांड्यात CAKE बनवणार आहे त्याच्यात ठेवायचं आहे. इथे मी झाकण चेंज केलेलं आहे. आता आपण याला 50 ते 60 मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. इथे 50 मिनिटं झालेली आहेत. आता आपण याचं झाकण उघडून घेऊ आणि सुरीने मधल्या साईडला चेक करून घ्यायचं की तो झाला आहे की नाही. सुरी अशी क्लीन निघाली म्हणजे आपला CAKE इथे चांगला शिजलेला आहे. आता हा CAKE आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, मग ह्याच्यातून ह्याला काढायचं. इथे CAKE आपला थंड झालेला आहे. आता सुरीने साईडने मोकळं करून घेऊया आणि याला डिशमध्ये काढून घ्यायचं. हे घ्या, इथे आपला plum cake बनून तयार झालेला आहे.
मस्त इथे एकदम सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता, जसा बाहेर मिळतो ना तसाच परफेक्ट बनलेला आहे. इथे आपला कमी खर्चामध्ये plum cake बनून तयार झालेला आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.